महाराजांचा.
काय करू देवा, पोरीचं लगीन जुळेना, जावाई मिळेना, भाकर गिळेना, मग भात खाय नालायका? खायचं तर सोमवारी मटण खायचं नालायका, एकादशीला मूत प्यायचं तोंड घ्या ना. आता काय खाऊ? मग हे पडल्या पडल्या म्हणतं खाऊ का तुला? आता का गु खातो का नालायका? दोन गोजीरवाणी पोरं रे, दोन गोजीरवाणी. याच्या पेंडीला चैन नाही रे, चैन नाही. कापून टाकेल ना फाडून टाकेल. हागत काय ना मुतत काय ना वकत काय तोंड घ्या. आणि तुम्ही नवरदेव नाही ना, तुम्ही असेच गणपती बुडवा. हा बजाव भोंगू भोंगू भोंगू. आणि तुम्हाला दारू नाही मिळेल ना, तुम्ही तुमचाच गला साथ प्याल. हे कलियुगी, हे नालायकांचं युगी. इथे माल करायला त्रास होणार, बेवड्याचा सत्कार होणार. मग यांना अशाच गाऱ्या गोऱ्या खाट्या म्हशी सुकले जनावर. हाना लिंबू पिळू, हाना लिंबू पिळू पिळू. एवढी बैल चालली, कुंभमेळ्यात चालली, याही चांगली नालायक धाबे हो.